नमस्कार, आज बनवल्यात चकल्या. खुसखुशीत आणि कुरकुरीत झटपट होतील अशा ह्या चकल्या आहेत. त्याचबरोबर 8 ते 10 दिवस आरामशीर टिकतात. अशा काचेच्या बरणीत भरल्या आणि मस्त जेव्हा आठवण येईल तेव्हा चकल्या खाणार. चला तर मग अगदी खुसखुशीत चकल्या कशा बनवायच्या त्याही झटपट. चकल्यांचा आकार छोटा ठेवायचा की मोठा तो अगदी तुमच्यावर डिपेंड आहे. चला तर मग वेळ न घालवता chakali बनवायला सुरुवात करूया. अशी मस्त टेस्टी chakali बनवण्यासाठी 1 वाटी साबुदाणे व त्याचबरोबर जितके साबुदाणे घेतलेत तितकीच भगर घेतलेली आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं. एका गरम कढईमध्ये साबुदाणे अगदी खुसखुशीत होईपर्यंत, वजनाने हलके होईपर्यंत आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे. अगदी 2 ते 3 मिनिटं चांगले भाजून घेतले की एका प्लेटमध्ये थंड करून घ्यायचे. त्यानंतर लगेचच भगर भाजून घ्यायची. त्याच कढईमध्ये भगरेचा अगदी पांढरा कलर येईपर्यंत छान परतून घ्यायची. फक्त 2 मिनिटं परतायचे, कारण आपण आधी साबुदाणे परतून घेतले होते. गरम कढईमध्ये अगदी कमी वेळात होतात. एका बाजूला मी भगर भाजतेय तर दुसऱ्या बाजूला आराध्या म्हणते का चला मम्मी तुला मी थोडी मदत करते, म्हणजे बटाटे सोलून देते, छोटंसं काम आणि छोटीशी मदत होईल म्हणून. चला तर मग ही सर्व भगर भाजून तर झालीच आहे, ती आता छान मस्त एका प्लेटमध्ये काढून घेते. भाजलेले साबुदाणे मिक्सरमध्ये रवाळ बारीक करून घ्यायचे आणि भगरसुद्धा छान थंड झाली की ती मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, चांगलं पीठ बनवून घ्यायचं. अशा प्रकारे हे सर्व साबुदाण्याचं मिक्सरमध्ये बारीक केलेलं पीठ एका कढईत काढून त्याच कढईमध्ये भगरीचं पीठ सुद्धा काढून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. मिरची पावडर म्हणजेच उपवासाला चालणारी ही मिरची पावडर लाल तिखट आहे. हे सर्व एकत्र चमच्याने हलवून घ्यायचं. त्याचबरोबर 4 बटाटे घेतलेत, हे छान मस्त उकडलेले आहेत. त्याचबरोबर हे सर्व एका किसणीने किसून घ्यायचं. सर्व बारीक मस्त किसून झाल्यानंतर छान असं हे सर्व बटाटे किसून झाले की सर्व बटाटे त्या पिठामध्ये कालवून घ्यायचे.
बटाट्याचा किस व
हा सर्व बटाटा एकजीव होईपर्यंत हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ चांगलं मळून झालं की त्यानंतर आपल्याला थोडं 1 चमचा तीळ घालायचे आहेत. त्याचबरोबर थोडं थोडं पाणी घेऊन हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं. जसं पिठाचा डो मळतो तशाच प्रकारे हा पीठ मळून थोडंसं पातळ ठेवायचं, कारण मिक्सरमध्ये बारीक करून साबुदाण्याचं पीठ घातलंय त्यामुळे त्याला थोडं पिठाला जास्त पाणी लागेल. थोडंसं पातळ ठेवायचं व 15 ते 20 मिनिटं चांगलं झाकण ठेवून पीठ भिजू द्यायचं. आणि त्याचबरोबर हा जो सोरा घेतलाय सोऱ्याला आतून व्यवस्थित मस्त तेल लावायचं. त्याचबरोबर हे 15 मिनिटं चांगलं पीठ भिजलं, एकदा मळून घेतलं तरी चालेल.
आणि असं मस्तपैकी हे सर्व पीठ घ्यायचं, थोडं थोडं करून हे सर्व पीठ चकलीच्या सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं व सोऱ्याचं झाकण अगदी पक्कं घट्ट लावून अशा एक साईजच्या मस्त 5-6 प्लेट घेतल्या आणि त्यावर एकसारख्या मस्त चकल्या टाकल्या. अगदी झटपट अशा प्रकारे मस्त चकल्या पाडून होतात. थोडासा वेळ जातो चकल्या पाडायला. हे बघा किती मस्त अशी chakali तयार झालेली आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व मस्त चकल्या पाडून घेतल्या. काही वेळातच या सर्व चकल्या तयार झाल्या. एका बाजूला तेल गरम करायला लावलं व दुसऱ्या बाजूला ज्या प्लेट एकसारख्या घेतल्या त्यावर एकसारख्या अगदी एक साईजच्या चकल्या तयार करून घेतल्या. तोपर्यंत कढईमध्ये तेल सुद्धा गरम झालं. गरम तेलामध्ये छोटासा पिठाचा तुकडा टाकला की समजून घ्यायचं त्याला चांगल्या बुडबुड्या आल्या की समजून घ्यायचं तेल अगदी परफेक्ट गरम झालेलं आहे चकल्या तळण्यासाठी. तेलामध्ये अगदी 2-2 किंवा 3-3 चकल्या छानशा तळून घेतल्या. अगदी खुसखुशीत होईपर्यंत छान तळून घेतल्या. chakali तळून झाल्या की तेलामध्ये चकलीला येणाऱ्या बुडबुड्या कमी होतात व समजून घ्यायचं chakali अगदी परफेक्ट तळली आहे. या सर्व चकल्या अशाच प्रकारे मी तळून घेतल्या. अशा प्रकारे ह्या सर्व उपवासाच्या चकल्या एकावर एक एकावर एक तळत गेले आणि अगदी कितीतरी कमी वेळात एकटीने ह्या चकल्या बनवल्या. जर तुमच्यासोबत दुसरं कोणी असेल चकल्या तळण्यासाठी तर झटपट chakali तयार होते. मी एकटीने केल्या म्हणून मला थोडा वेळ लागला. ह्या उपवासाच्या चकल्या सर्वांनाच आवडल्या असतील अशी मी आशा करते. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.